दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि शरद पवार यांच्या rashtravadi काँग्रेसकडून भाजप आणि शिवसेनेला धक्के दिले जात आहेत. मागील काही दिवसात जळगाव जिल्ह्यातून श्रीराम पाटील यांनी भाजप सोडून शरद पवार यांच्या rashtravadi काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे आणि शरद पवार यांच्या rashtravadi काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. तसेच आता पश्चिम महाराष्ट्रातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला धक्का बसणार आहे. माजी आमदार नारायणआबा पाटील rashtravadi शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. नारायण पाटील हे सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते आहेत. नारायण पाटील यांनी दोन हजार चौदामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला होता. ते करमाळा विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस काळात आमदार होते. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर त्यांच्याबरोबर गेले. आता शिंदे सेनेतून पुन्हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जात आहेत. त्यामुळे करमाळ्यात शिंदे यांच्या शिवसेनेला धक्का बसणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करा. अशाच माहितीसाठी Marathi Akshay हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.